धुळे शहरात पर्यावरणपूरक शवदाहिनीचे आमदार फारुक शाह यांच्या हस्ते लोकार्पण. धुळे महानगरपालिकेच्या मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत देवपूर अमरधाम येथे उभारलेल्या नवीन गॅस शवदाहिनीचे लोकार्पण आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आले. कोरोना महामारीच्या काळात धुळे शहरात अनेक नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी अमरधाम येथे मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी होती. लाकडाची कमतरता आणि मनुष्यबळाचा अभाव यामुळे मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या अंत्यसंस्कारासाठी अनेक अडचणी निर्माण झाली होती. ही समस्या लक्षात घेऊन आमदार फारुक शाह यांनी शासनाकडे शवदाहिनी मंजूर करण्याची मागणी केली होती. त्यानुसार धुळे शहरात दोन ठिकाणी शवदाहिनी मंजूर करण्यात आले. यापैकी एकविरा देवी देवपूर अमरधाम येथील शवदाहिनीचे आज शुक्रवारी रोजी आमदार फारुक शहा यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. ही शवदाहिनी पर्यावरणपूरक असून लाकडाचा वापर न करता शवदाहीची प्रक्रिया पूर्ण होते. यामुळे पर्यावरणाचे संरक्षण होणार आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
देवपूर स्मशानभूमी येथे विद्युत शवदाहिनीचा लोकार्पणाचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की कोरोना काळात हे प्रेत जाळण्यासाठी लाकडाची खूप कमतरता भासत होती आणि त्यावेळेस मला काही निसर्गप्रेमी आणि काही वृक्षप्रेमींनी सांगितला की आमच्या धुळ्या शहरात पण विद्युत शवदाहिनी किंवा गॅस शवदाहिनी लागली पाहिजे. त्यासाठी मी महानगरपालिकेला पत्र देऊन आणि त्यांच्याकडून एस्टिमेट वगैरे मागितला. पूर्वी त्यांनी मला 40 लाख रुपयाचा एस्टिमेट दिला. मी 40 लाख रुपये देऊ केले. मग नंतर त्यांनी 80 लाख रुपये सांगितले. मग त्यांना 80 लाख रुपये देऊ केले. त्यानंतर त्यांनी 1 कोटी 25 लाखाचा एस्टिमेट आणून दिला. म्हटलं ठीक आहे, 1 कोटी 25 लाख रुपये त्यांना मी मंजूर करून दिले आणि त्यांनी आपला नाकर्तेपणा, हलगर्जीपणामुळे तब्बल 2 वर्ष हे विद्युत शवदाहिनी लावण्यास त्यांनी वाया घातले आणि आज ते पूर्णत्वास आलेलं आहे. आपण बघितलं असेल, कोरोना काळात जेव्हा आपल्या शहरवासियांना ज्या ज्या वस्तूंची गरज होती, जसे आपण बघितलं असेल की पूर्वी त्या काळात आपल्या लोकांना गॅसची कमतरता भासत होती. मी एक ऑक्सिजन प्लॅन्ट माझ्या निधीतून 1 कोटी 35 लाख रुपये खर्चून जुन्या सिव्हिल हॉस्पिटलला उभारला. त्यानंतर रेमडेसिवीर वगैरे ते आणून आपल्या लोकांची मदत केली आणि जे आमचे BUMSचे जे डॉक्टर्स टीम आहे, त्यांची टीमला सोबत घेऊन आणि कुठलाही जातीवाद किंवा पक्षपात न करता जेवढे रुग्ण होते त्यांना आपल्याकडे ॲडमिट करून आणि त्यांचा आम्ही इलाज वगैरे केला त्यावेळेससुद्धा. नंतरच्या काळात आमच्या पूर्ण नॉर्थ महाराष्ट्र म्हणजे उत्तर महाराष्ट्रात एकही VDRL lab नव्हता आणि त्या कोरोनाची चाचणी करण्यासाठी पुण्याला ते सॅम्पल पाठवावं लागत होते. मी त्यासाठी त्यावेळेसचे जे मंत्री होते, आरोग्यमंत्री वगैरे, त्यांना भेटून आणि आपलं हिरे मेडिकल कॉलेजला एक VDRL lab मंजूर करून घेतला आणि त्याचा फायदा फक्त धुळे शहराला नाही तर आजूबाजूचे जे नाशिक, औरंगाबाद, जळगाव, नंदुरबार सारख्या शहरांना पण झाला. अशी अनेक कामे आम्ही केलेली आहे आणि आज ह्या कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक मुख्तार बिल्डर, तसेच हमीदभाई यांना, अनिसभाई शाह, कैसरभाई पेंटर, आसिफभाई पोपट, प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, जे महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना बोलावून आणि त्यांना विचारून घेतो आणि जर खरंच इथे जनरेटरची आवश्यकता असेल तर माझ्या निधीतून मी जनरेटरसुद्धा लावून देतो.